विठूची आम्ही लेकरे, रखमाई आमची आई, आम्हा जात वेगळी नाही, आम्हा धर्म वेगळा नाही. चंद्रभागेच्या तीरावरती आम्हा वारकऱ्यांची वस्ती, आम्हा जात वेगळी नाही, आम्हा धर्म वेगळा नाही. जेव्हा लहान मनाला विठ्ठल नामाचं येडं लागतं आणि जिथं तिथं त्या विठ्ठलाचं रूप दिसायला लागतं, तर ते वेड काय असतं, तर ते सादर करण्यासाठी विनंती करतोय आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्रभरामध्ये जो प्रसिद्ध आहे मॉनिटर या नावाने, तर मॉनिटर.
Hello, hello. जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं येड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं. जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, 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 देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं. चंद्र सूर्य डोळ तुझं, आभाळ हे भाळ तुझं, झुळू झुळू पाणी जणू गुळू गुळू चाळ तुझं. चंद्र सूर्य डोळ तुझं, आभाळ हे भाळ तुझं, झुळू झुळू पाणी जणू गुळू गुळू चाळ तुझं. तुझ्या विना संसार ह्यो, तुझ्या विना संसार ह्यो कडू झार सारा, नाव तुझं घेतलली वाड लागलं देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, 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 देवा तुझ्या नावाचं याड लागलं. Thank you.
Vitthal नावाचं जेव्हा वेड लागतं तर तेव्हा असा टाळ्यांचा प्रतिसाद येतो. खरं तर संत माऊलीपासून जगद्गुरु तुकोबाराय असेल, एकनाथ महाराज असेल, ह्या सगळ्यांनी, जागतिक जनाबाई असेल, कान्होपत्रा असेल, संत ह्या सगळ्यांनी आपल्याला दिलं काय तर हे सगळं जगण्याचं आध्यात्मिक.